हो, आंदोलनस्थळावर आले तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज याच्या पुतळ्यासमोर आंदोलन चालू आहे. ताईचा सहावा दिवस आहे. ज्या मागण्या आहे, सरकारने आताही कोणी आलेलं नाही इथं, काय सांगणार?
आमची एकच मागणी आहे सरकारना, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर द्या, कारण की आम्हाला हे पाहिल्या जाईना. आमची जे रणरागिणी जे अशी आम्ही तर आता याच्यामध्ये बोलायला आमच्याला काय, मला काय बोलणं येत नाही. मी हिंगोली जिल्हा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा प्रमुख आहे आणि या भ्रष्टाचारी सरकारला मला एकच विनंती करायची आहे, लवकरात लवकर यांना न्याय द्या, नाही तर आम्ही कसा महाराष्ट्र पेटवता येईल तसं मी माझ्या हिंगोलीचे जिल्हा उपाध्यक्ष, युवा सेना जिल्हा प्रमुख, आम्ही पूर्ण टीम आमची इथे उपस्थानस्थळी दाखल झालेलो आहो. आणि या 2 दिवसामध्येच आम्हाला जर न्याय दिला नाही तर आम्हाला कसं काय प्रतिक्रिया करता येईल आम्ही आता करून दाखवू. आधीच्या पुढं आम्ही काही बोलू शकणारच नाही. मी ओबीसी समाजाचा असताना पण मराठा समाजासाठी पाठिंबा बी देणार आणि या संघटनेमधून पुरेपूर जेवढं माझ्याच्याने करता येईल तेवढं मी करून दाखवणार.
बरं, जे आंदोलन चालू आहे, आता कमीच लोक इथं आलेले आहे. काय तुम्ही आवाहन करणार तुमच्या माध्यमातून? कारण ताईची तब्येत खालवलेली आहे. काय तुमच्या माध्यमातून आवाहन करणार?
माझ्या माध्यमातून असं म्हणणं की लवकरात लवकर न्याय भेटला तर आम्हाला खूप चांगलं होईल. सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी.
आपलं नाव?
मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हा प्रमुख पिंटू गोरे.
काय सांगणार तुम्ही?
आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, हैदराबाद गॅज्युएट लागू झालं पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण मोफत झालं पाहिजे आणि आमची दुसरी मागणी EWSमध्ये जे समाजाला दिलेलं आरक्षण आहे त्याचे जे प्रश्न मार्गी लावले पाहिजे. या प्रमुख मागण्या आहेत आमच्या. आणि आज ताईचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. प्रकृती खालावलेली आहे आणि तरी या सरकारला, सरकार ठिकाणावर आहे का नाही सरकारचं डोकं हे आपल्याला कळत नाही. तर आमचा एकच सांगण्याचा उद्देश आहे की जर आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या नाही तर आम्ही मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. ही आमचे धर्मवीर शौर्य प्रतिष्ठानतर्फे सरकारला सक्त इशारा समजा.
बरं, ज्यावेळेस मुंबईला आंदोलन गेलं होतं त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजची शपथ खाऊन सांगितलं होतं, शब्द दिला होता. काय तुम्हाला अपेक्षा आहे शिंदे साहेबाकडून?
शिंदे साहेबावर आमचा विश्वास आहे, शिंदे साहेब करतीलच असे आम्हाला एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे. बघू आता काय करतात.
बरं, तुम्ही आंदोलन आले तर याच आंदोलन कधीपर्यंत चालणार आहे?
आंदोलन आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत चालणार आहे आणि याचे पडसाद तुम्हाला लवकरच दिसतील मराठवाड्यासह महाराष्ट्रात की आम्ही काय करू शकतो. आम्ही शांततेच्या मार्गाने चालणारे लोक आहोत, पण कसं आहे माहीत आहे काय, भले तरी देऊ काशीचे लंगोटी, नाहीतर नाथाळाचे माती अनुकाठी. आम्हाला जर आमचं शांततेनं जर मिळवता आलं नाही तर आम्हाला काय करायचं आहे ते आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या विचाराच्या गनिमी कावाने आम्हाला सर्व माहीत आहे. तर याचे पडसाद लवकरच तुम्हाला मराठवाड्यासह महाराष्ट्रात बघायला मिळतील.
आपलं नाव?
माझं नाव नारायण जाधव. मी धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान उपजिल्हा प्रमुख हिंगोली.